नमस्कार मंडळी, तर आपल्याकडे आले होते हे काका. तर काकांना किती दिवसामध्ये फरक जाणवलेला आहे त्यासाठी स्पेशल आले होते आणि स्पेशल भेट देण्यासाठी सुद्धा आले ते. आणि तुम्ही त्यांच्याच तोंडाने ऐकू शकता का त्यांना किती दिवसामध्ये फरक पडलेला आहे. काका सांगा, तुम्हाला किती दिवसात फरक पडला आणि कुठून आले तुम्ही?
आम्ही शनी शिंगणापूरहून आलेलो आहोत आणि 6 दिवसाचं औषध दिलं होतं.
हो.
3च दिवसात मला चांगला फरक पडला. ताईंचे आभार मानायला परत आलो इथपर्यंत.
म्हणजे स्पेशल ते भेटण्यासाठी आपल्याला इथं आलेले, त्यांना 3च दिवसामध्ये कवर झालेले ते.
फरक पडलेला आहे 100%.
आता काही त्रास वाटतो का अजून?
नाही, काहीच नाही, 100% फरक पडला आहे.
जेवढा रिझल्ट सांगितला आपण, जेवढी गॅरंटी देतो त्या गॅरंटीनुसार आहे ना?
हो, 100%.
चालतंय. आता त्यांना फरक पडल्यामुळे आता ते परत त्यांच्या मुलाला नेऊ राहिले ते.
हो, मुलगा पुण्याला राहतो.
शनी शिंगणापूरचे.
हो, शनी शिंगणापूर.
चालते,
अभिनंदन.
धन्यवाद.